श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आहे रक्षाबंधन आणि वार आहे शनिवार. तर काल नारळी पौर्णिमा होती. तर आज हे जे मी ना रक्षाबंधनची पूजा करते आहे, पूजा म्हणजे एक आज खूप दिवसानंतर म मागे माझी तब्येत खराब होती, त्याच्यानंतर थोडी अडचण असल्यामुळे पूजा केलेली नव्हती. त्याच्यामुळे आज मी पूर्ण घर वगैरे सगळं स्वच्छ करून त्याच्यानंतर गोमूत्र वगैरे शिंपडून म्हटलं पूजा करावी आणि त्यासोबत देवांना राख्यासुद्धा बांधायच्या होत्या आणि स्वामींनासुद्धा राखी बांधायची होती. मी प्रत्येक वर्षी स्वामींना आणि गणपती बाप्पाला राखी बांधत असते, तसं सगळ्या देवांना राखी ठेवते मी. पण मी स्पेशली जेव्हापासून स्वामी मा आमच्या आयुष्यात आलेले आहे तेव्हापासून मी राखी ही स्वामींना बांधते पहिले. आणि काही कारणास्तव माझे भाऊ माझ्यासोबत बोलत नसल्यामुळे मी देवांनाच राखी बांधते आणि स्वामींना राखी बांधते. मी असं समजते की मी स्वामींना राखी बांधली तर माझ्या भावांना राखी बांधली असं मी मनातल्या मनातच एक हे करून घेते. कारण वाईट तर वाटतं शेवटी रक्षाबंधनाच्या दिवशी भाऊ जवळ नसल्यामुळे, पण काही कारणास्तव ते आणि मी आम्ही बोलत नाही. तर त्याच्यामुळे मी म्हटलं चला सगळ्या देवांनासुद्धा राखी बांधून घ्यावी आणि स्वामींनासुद्धा राखी बांधून घ्यावी म्हणून सकाळी सगळं आवरून घेतलं. त्याच्यानंतर देवारा स्वच्छ पुसून वगैरे घेतला, सगळे देवाऱ्यातले फोटो वगैरे स्वच्छ पुसून ठेवले. त्याच्यानंतर अष्टगंध, कुंकू, हळद सगळ्या देवांना वाहून घेतलं. त्याच्यानंतर दिवा अगरबत्ती केली आणि आता रांगोळी काढत होती. तर त्यासोबतच फुलं वगैरे आणलेले होते, त्याच्यामुळे अगदी छानपैकी फुलंसुद्धा देवाऱ्यात ठेवले आणि म्हटलं आज रक्षाबंधन असल्यामुळे म्हटलं राखीचीच रांगोळी काढावी. तर त्याच्यामुळे अगदी साधी आणि सिंपल पद्धतीने राखीची रांगोळी काढली, जेणेकरून मनाला थोडं समाधान भेटेल की नाही आज रक्षाबंधन आहे. तर राखी राखीची रांगोळी काढली. त्याच्यानंतर मग म्हटलं चला गणपती बाप्पांना ओवाळून वगैरे घेतलं आणि त्यांना देवराखी जी असते ती ठेवली. त्यासोबतच इकडे भगवान विष्णू आणि जे आपले स्वामी आहेत त्यांनासुद्धा ओवाळून घेतलं आणि त्यांनासुद्धा देवराखी ठेवली. आणि त्याच्यानंतर आता खाली माझ्याकडे स्वामींची मूर्ती होती, तर म्हटलं त्या मूर्तीला स्वामींच्या मूर्तींना व्यवस्थित अष्टगंध वगैरे लावलेला होता. त्याच्यानंतर कुंकू वगैरे लावून अष्ट अक्षदा वाहिल्या आणि त्यासोबत सुपारी जी असते तिने सुपारीने पण त्यांचं औक्षण केलं आणि त साखर वगैरे ठेवून त राखी होती माझ्याकडे, तर ती राखी मी त्यांच्याजवळ ठेवली. ती राखी बांधता तर आली नाही मला, त्याच्यामुळे मी त्यांच्याजवळच ती राखी ठेवली. तर हे बघा किती सुंदर दिसत आहेत स्वामी, अगदी म्हणजे नजर लागेल असे दिसत आहेत ते फुलं ते ठेवल्यामुळे. त्यांच्याजवळ ती राखी ठेवलेली आहे.
तर अगदी सुंदर प्रकारे माझी पूजा ही पार पडलेली आहे आणि मी स्वामींना राखीसुद्धा बांधलेली आहे. तर अगदी म्हणजे सांगता येणार नाही अशा शब्दात की एवढं सुंदर असं वाटतं की तेवढं छान वाटतं की चला निदान भाऊ जवळ नाही पण स्वामींना राखी बांधून मी माझं मन समाधानी करत असते. तर अशी बघा किती छान पद्धतीने ही माझी पा पूजासुद्धा पार पडली आणि रक्षाबंधनसुद्धा पार पडलं. आता माझं तर झालं, इशूचं बाकी आहे, तर झालंच तर त्याचा व्हिडिओ टाकेल. भेटूया पुढच्या.